हाय फ्रेंड्स, तर मी सकाळपासून एक पण व्हिडिओ बनवला नव्हता, शॉर्ट पण लॉंग पण. तर म्हणलं आता एक व्हिडिओ बनवावा. तर शॉर्ट बनवलेले आहेत दोन. आता म्हणलं आता मोठा बनवून टाकावा व्हिडिओ. माझं काम पण खूप राहिले, अंधार पडायला लागलेला आहे आणि वातावरण खूप खराब झाले, म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, झाड खूप छान दिसते. हो का? व्ह्यू खूप छान दिसत आहे आणि घरात जरा अंधार अंधार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हो का? आणि मी अजून कपडे धुतलेले नाहीत, माझे कपडे धुवायच्यात. लाईट आहे बाथरूममध्ये. आता मी इथं आल्यापासून फर्स्ट टाईम आलेले आहे. तर हो का, इथं लाईट आहे, तुम्ही बघू शकता. आता पाणी 24 घंटे चालू असतं इथलं पाणी, काय बंद नसतं. सकाळी 2 वाजेपर्यंत लाईट नव्हती, त्याच्यामुळं बंद होतं. हो का, 24 घंटे चालू असतं. आणि इकडं कपडे आहेत, ते धुवायच्यात मला. मला वाटलं दिवसभर पाऊस येईल का काय, सुकतील का नाही, त्याच्यामुळं मी काही भिजत घातली नव्हती. तर आत्ता मी ते भिजत घातल्यात कपडे, तर आरामात वाळतील. पाऊस आला तर मला घरात टाकावी लागतील. बेड आहे, बेडच्या काही ज्या असतात ना टाकण्यासाठी, ते बेडच्या पायावर हे टाकावी लागतील. आणि कुठंतरी मी घरात वलाने बेडरूममध्ये बांधून घेते, मग तिथं सुकतील कपडे. फॅन पण आहे. आणि आम्ही उन्हाळा होता त्याच्यामुळं आम्ही हॉलमध्ये झोपायचो चौघंजणं, पण आम्ही बेडरूममध्ये झोपत नव्हतो, का तर खूप गरम व्हायचं आणि इकडची खिडकी चालू ठेवता येत नाही, खूप अंधार वाटतो नंतर त्या देवघरातली, बघू शकता तुम्ही. तर मस्त आम्ही हॉलमध्ये चटई टाकून झोपायचो. आणि बेडरूममध्ये तुम्ही बघू शकता बल गेलेला आहे, लाईट नाही बेडरूममध्ये, हॉलमध्ये आणि किचनमध्ये आहे. तर आता मला भांडी पण घासायची आहेत, सकाळपासून भांडी पण पडलेली आहेत. वातावरण जरा अंग भरून आलं होतं, त्याच्यामुळे माझी तब्येत पण बरी नव्हती, जराशी मी आराम करत होते. आणि खालून पाणी पण आणावं लागतं आहे मिस्टरांना, नाईटची म्हणजे ते घरी नसतात, कामालाही जातात, त्याच्यामुळं मला सकाळचं पाणी खालून जाऊन 2 हंडे आणावे लागते. त्याच्यामुळं माझं हातपाय पण आणि कंबर पण दुखते जास्त. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला मला काम करायचं आहे, भांडी कपडे धुवायच्या. आज कपड्यांना उशीर का झाला तर वातावरण खूप खराब होतं. मला वाटायचं की आत्ता पटकल मग पटकल वातावरण, पण नाही, खूपच उशीर झाला. त्याच्यामुळं म्हणलं कपडे आता धुवावीत.
तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज गुरुवार पण आहे. आज माझा दत्तांचा आणि स्वामींचा उपवास पण असतो. आता मी पहिल्यापासून मिस्टरांचा होता माझा, माझ्या मिस्टरांचा होता दत्तांचा उपवास, त्यांनी सोडून दिला. मग त्यांच्यावरचं मी धरायला लागली. आणि मग स्वामींचं रूप आणि दत्ताचं एकच आहे, त्याच्यामुळं दोन्हींचं उपवास माझं एकत्रच आहे. आणि आम्ही अक्कलकोटला आणि गाणगापूरला गेल्यामुळं आम्ही 1.25 महिने वशात पाळलं होतं. मुलांनी काय एकदा दोनदा आमच्या सासू सासऱ्यांच्या घरी तिकडं विकत आणून बिर्याणी खाल्ली होती. पण ह्या घरात आणखीन 1.25 महिने होऊन गेलं, म्हणजे आम्ही 7 तारखेला गेलतो, पण तरी पण म्हणलं हा गुरुवार होऊ द्या, मग नंतरच वशाट आणावं. आणि आम्ही गुरुवारचं आणि सोमवारचं वशाट खात नाही पहिल्याचपासून. आता त्यावेळेस आईच्या इथं होती त्यावेळेस वेगळी गोष्ट आहे, पण इथं आम्ही खातच नाही. आणि सोमवारचं तर माझा महिनाभर श्रावण महिन्यात उपवास असतो, त्याच्यामुळं मी सोमवारचं खात नाही. का तर महिनाभर उपवास धरायचा ना आधीमध्ये सोमवारचं खायचं, देव बाटवायचं, ते बरोबर नाही वाटत. आणि गुरुवारचा तर आमचा दत्ताचा वार असतो आणि स्वामींचा पण, त्याच्यामुळं आम्ही खात नाही. आता पहिल्यापासून आता आम्ही स्वामींना मानायला लागलो, पण ह्याच्या अगोदर माझ्या घरातली सगळी जी मंडळी होती, सासू सासरे आणि मिस्टर नणंद, ते गाणगापूरला दत्तांच्या तिकडं जायचे, त्यांची वारी असायची. त्याच्यामुळं मग ते दत्तांमुळं काय गुरुवारचं वशाट खूप दिवसापासून सोडून दिलं होतं. आणि माझे मिस्टर तर सातवीत असल्यापासून उपवास धरत होते दत्तांचा. आता त्यांच्या काय मनाला वाटतं माणूस आहे म्हणल्यावर काय खटकलं काय कळाना, संकट तर खूप येतात, माणूस आहे म्हणल्यावर संकट तर येणारच, त्याच्यामुळे त्यांनी सोडून दिलं. आणि मी 2-3 वर्ष झालं मीच धरते. परत अक्कलकोटवरनं आल्यावर स्वामींचा त्यांनी गुरुवार धरायला चालू केला, 2 गुरुवार धरले, पण नंतर त्यांना काय अनुभव आला नाही, निगेटिव्हच वाटायला लागलं, त्याच्यामुळं ती गुरुवार पण त्यांनी 2 धरून सोडून दिले. पण मी काय सोडला नाही, सगळं देवावर आपलं. राग येतो, पण राग येऊन काय करायचं, देव आपली परीक्षा बघत असेल तर आपण त्या परीक्षेत पण उत्तीर्ण व्हायचं. त्याच्यामुळं आज माझा स्वामींचा शेवटचा गुरुवार आहे, दत्ताचा आणि स्वामींचा. दत्ताचा तर रेग्युलर माझा राहणारच आहे. आता मी 3-4 वर्ष झालं माझ्या मिस्टरांनी सोडून दिल्यापासून मी धरते आणि देवाने माझ्या मानून पण घेतलेला आहे दत्त महाराजांनी. आणि आता स्वामींचा पण 1.25 महिने चालला होता, हा 6वा गुरुवार आहे. प्रॉब्लेम असतो आधीमध्ये, त्याच्यामुळं एक गुरुवार एक्स्ट्रा झाला. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मठात जायचं म्हटलं तर मठात वेळ असला तर मी जाते, मठ आता खूप लांब आहे त्याच्यामुळं जात नाही सारखं सारखं. देवाला इथूनच नमस्कार करते मी. आणि स्वामींचा जो प्रकट दिवस होता त्यावेळेस आम्ही इथं श्रीरामनगरला गेलतो, पण आम्हाला काय प्रकट दिवसानिमित्त त्यांचं केंद्र आहे पण ते काय भेटलं नाही. आमच्या मॅडमला पण विचारलं, जे शिलाई मशीनवाले मॅडम आहेत त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं तरी पण मला समजलं नाही. आणि मिस्टरांना पण कुठं आम्ही ना प्रकट दिना दिवशी स्वामींचा आम्ही केंद्र हुडकत होतो, पण आम्हाला काही सापडलं नाही. मग तिथं आम्हाला वाटलं स्वामींचंच मंदिर आहे, मग नंतर कळलं की गणपतीचं आहे आणि गणपतीच्याच मंदिरात मग आम्ही तिथं प्रसाद होता, तो प्रसाद घेतला. जेवणच होतं. मग नंतर नशिबात तेच असेल. तर आमच्या मॅडम म्हटल्या की तुम्ही माझ्यासोबत चला. मग त्यावेळेस मला प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी काय गेले नाही. तर आता गेल्या बुधवारी पण मी त्यांच्याकडे गेलते, तर येता का म्हटलं होता, पण वेळ नव्हता का तर मिस्टर आलते माझ्यासोबत. आणि तेवढं 4-5 किलोमीटर परत महागारी पाठवायचं म्हणल्यावर नको वाटतं. कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बाय फ्रेंड्स.